राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा भीषण अपघात झाला आहे. ते मुंबईवरून बारामतीला निघाले होते. बारामतीमध्ये विमान धावपट्टीवर उतरत असताना नियंत्रण सुटून हा अपघात झाला. विमान जमिनीला धडकलं. या अपघातामध्ये अजित पवार यांच्यासह 5 जणांचा मृत्यू झाला आहे. अजित पवार यांच्या निधनामुळे संपूर्ण राज्याला मोठा धक्का बसला आहे. महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. दरम्यान हा अपघात घडण्यापूर्वी 4 दिवस आधीच अजित पवार यांनी एक वक्तव्य केलं होतं. काळाचं बोलावणं आलं तर जावं लागतं. तुम्ही आम्ही आज असू उद्या नसू. काळाचं नीतीचं बोलावणं आल्यानंतर प्रत्येकाला जायचं आहे, असं अजित पवार यांनी म्हटलं होतं. आणि त्यानंतर 4च दिवसांमध्ये ही दुर्दैवी घटना घडली आहे. त्यांच्या त्या भाषणाचा व्हिडिओ आता समोर आला आहे. नेमकं काय म्हणाले होते अजितदादा? 4च दिवसांपूर्वी अजित पवार यांनी मोठं विधान केलं होतं. काळाचं बोलावणं आलं तर जावं लागतं. 4 दिवसांपूर्वीच अजित पवार यांनी हे वक्तव्य केलं होतं आणि आज ही मन हेलावणारी घटना घडली आहे. कोण कायमचं राहणार आहे? तुम्ही आम्ही आज असू उद्या नसू. काळाचं नीतीचं बोलावणं आल्यानंतर प्रत्येकाला जायचं आहे. परंतु आपण आपल्या हयातीमध्ये काम करत असताना राजकारण हेच काही सर्वस्व नाहीये. राजकारण हे होत असतं. निवडणुका संपल्यानंतर राजकारण विसरायचं असतं. पण ज्याच्यामधून त्या भागात आर्थिक सुबत्ता येणार आहे ते काम त्या ठिकाणी झालं पाहिजे. मित्रांनो, हे जग कायमचं राहणार आहे. तुम्ही आम्ही आज असू उद्या नसू, असं त्यांनी म्हटलं होतं. त्यानंतर आज अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झाला आणि या अपघातामध्ये त्यांचं निधन झालं आहे. बारामतीमध्ये कार्यकर्त्यांची गर्दी. अजित पवार यांच्या निधनाचं वृत्त कळताच अजित पवार यांचे कार्यकर्ते प्रचंड अस्वस्थ झाले आहेत. प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी पाहायला मिळत आहे. कार्यकर्त्यांनी बारामतीमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. नेते देखील बारामतीमध्ये दाखल झाले आहेत. नेत्यांना देखील अश्रू अनावर झाले आहेत.